नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, कालच देशाचे एक महत्त्वाचे मंत्री आणि आपल्या महाराष्ट्राचा अभिमान असे श्री नितीनजी गडकरी यांनी लोकसभेत बोलताना दुःख व्यक्त केलं की मी बाहेर देशात जिथं कुठे जातो तर मला मान खाली घालावी लागते आणि त्याचं कारणही त्यांनी सांगून दिलं. अत्यंत स्पष्ट वक्ता असलेले नितीनजी गडकरींनी सांगितलं की देशांतर्गत जी दळणवळण व्यवस्था आहे, जी परिवहन व्यवस्था आहे, त्याच्यासाठी मी अनेक कायदे केले, अनेक वेळा ओरडलो, अधिकाऱ्यांवर खेकसलो, पण अधिकारी आणि एकूणच प्रशासकीय व्यवस्था त्यांनी प्रत्येकच वेळेस माननीय नितीनजी गडकरी यांना ठे ठेंगा दाखवल्याचे त्यांच्याच बोलण्यातून स्पष्ट झाले. आता भारतातील जे अंतर्गत रस्ते आहेत ते रस्ते तर नितीनजी गडकरींनी ते विभाग, ते खातं ताब्यात घेतल्यापासून अत्यंत चांगले करण्याचा त्यांनी विडाच उचलला होता. आणि तसं नितीनजी गडकरींची ख्यातीच आहे, जे काम करतील ते अत्यंत उत्कृष्ट असेल, उत्तम दर्जाचं असेल. त्यामुळे रस्ते तर फार छान झाले, पण चांगले रस्ते झालेले कसे तोडावे, कसे लवकरात लवकर त्या रस्त्यांचं नुकसान करावं, असाही एक वर्ग आहे की काय देशात, असं वाटायला लागतं. कारण ह्या रस्त्यांवरून त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त वजन वाहून नेणारी वाहने सातत्याने फिरत असतात. आता केंद्रातले जे मंत्री आहेत नितीनजी गडकरी यांचं काम किंवा यांची जबाबदारी किंवा यांची पॅशन आहे की रस्ते चांगले झाले पाहिजे, मोठे झाले पाहिजे, त्यांचा उत्तम दर्जा असला पाहिजे. आज तसं ते बोलूनही दाखवत असतात आणि करता देखील. देशातले अनेक रस्ते असे केले आहेत गडकरींनी की ज्याचं खरोखर विदेशातही कौतुक होतं. परंतु गडकरी साहेबांची पाठ वळते ना वळते तोच त्याच रस्त्यावरून विविध प्रकारची जी वाहनं जातात, त्यामध्ये खरं तर माल वाहतूक करणारी जी वाहनं आहेत, ज्यांची क्षमता असते वीस टनाची, ते चाळीस पन्नास टन माल वाहतात. त्यामुळे दोन तीन गोष्टी ताबडतोब होतात. एक तर रस्त्याला जागोजागी खड्डे पडतात, रस्ते नादुरुस्त होता, पर्यायाने अपघात होता. आणि अपघात झाला म्हणजे त्याच्यात मृत्यू आलेच. म्हणजे ज्यांचा कोण ज्यांची कोणतीही चूक नाही, जे केवळ रस्त्यावर प्रवासाला निघाले आहेत, अशा लोकांना मरण पत्करावं लागतं. अशी लोकं मरतात. आणि त्याच्या बातम्या देशातच नाही हो तर परदेशातही होता की रस्ते खराब असल्यामुळे रस्त्यांतर्गत तो देशांतर्गत जे रस्ते आहेत ते खराब आहेत, तुटलेले आहेत, मोठाले खड्डे त्यावर आहेत आणि त्याचा परिणाम काय होतो की अपघाताच्या मालिका सुरू असतात सतत, त्याच्यात जीवितहानी होते. विशेषतः परदेशात जीवितहानीला प्रचंड महत्त्व आहे. कारण एक भारत देश जर सोडला, चीन पाकिस्तान त्याच्या खालोखाल सोडले, तर इतर देशांमध्ये लोकसंख्या फार कमी आहे आणि त्या लोकांचा कटाक्ष हा असतो की कोणत्याही सार्वजनिक व्यवस्थेमुळे लोकांचे बळी जाऊ नये. मग ते रेल्वे असो, बस असो किंवा हे ट्रान्सपोर्टचे व्हेकल असो. पण नेमकं भारतात होतं काय की इतके चांगले रस्ते बांधल्यानंतर ज्याचं जगभरात कौतुक होतं, देशात तर होतंच होतं, त्या रस्त्यांवर प्रवास करताना खड्डे येतातच कसे, अपघात होतात कसे? पण हे तर निश्चित आहे ना की ज्याच्यामध्ये जीवितहानी होते, वित्तहानी होतेच, ती भरून निघू शकते, जीवितहानी देखील होते. मागे तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, सुमारे दोन तीन वर्षापूर्वी नितीनजी गडकरी साहेबांनीच नागपूरमध्ये कुठे बोलताना सूतोवाच केलं होतं की आर टी ओ अत्यंत भ्रष्ट प्राणी आहे. ते म्हणाले होते तेव्हा की मला आर टी ओचीच अत्यंत चीड आहे, प्रचंड चीड येते मला यांची, आणि त्यांना मी सुधरवून दाखवेल, त्यांना वठणीवर आणेल, त्यांना सरळ करेल, असं म्हणाले गडकरी की त्याचा मी विडाच उचलला आहे. पण हे इतके कमालीचे डॅम्बिस लोक आहेत की यांनी नितीन गडकरी साहेबांना देखील लोकसभेत कबूल करावं लागलं की मी जे करतो आहे त्यात मला समाधान नाही, देशाविषयी विदेशात माझ्या खात्याची आणि पर्यायाने माझी नाचक्की होते. आता यासाठी नितीन गडकरी साहेबांनी सगळ्यांशी कोऑर्डिनेट करून असे नियमन कायदे देखील केले होते की अमुक एका क्षमतेच्या पलीकडे जर भार वाहन करत असाल, वाहत असाल तर त्याचे तुम्हाला दंड होईल, त्याच्याबद्दल तुम्हाला तुमचं परमिट रद्द होऊ शकेल. पुढे जाऊन त्याच्यात असाही नियमन कायदा आणला गेला की भार क्षमतेपेक्षा अधिक भार वाहणाऱ्या वाहनांच्या विरोधात, संपूर्ण त्या विरोधात, म्हणजे तो मालधनी असो, ड्रायव्हर असो, क्लीनर असो, त्याचा ट्रान्सपोर्टर असो, या सगळ्यांच्या विरोधात एफ आय आर करा. आणि त्यासाठी नितीनजी गडकरी देखील अनुकूल होते. परंतु हे जे प्रशासनातले अधिकारी मंडळी आहेत, म्हणजे त्या त्या राज्यातले परिवहन अधिकारी, परिवहन सचिव, ह्या लोकांनी ह्या आदेशांना वाटाण्याच्या अक्षतात लावल्या आणि सर्रासपणे त्यांना क्षमतेपेक्षा अधिक भार वाहणाऱ्या वाहनांना त्यांनी मोकळा रस्ता दिला. त्यामुळे होतं काय, रस्त्यांची प्रचंड हानी होते. पुन्हा तेच दुष्टचक्र, रस्त्यांची हानी झाल्यामुळे अपघात होता, अपघात झाल्यामुळे तिथं मृतांची संख्या वाढते, मृत व्यक्ती होतातच. त्यामुळे तोच जो त्याचा ताण आहे तो संपूर्ण व्यवस्थेवर पडतो. त्या त्या भागातली जी वाहतूक व्यवस्था असते ती विस्कळीत होते, त्याच्यामागे प्रचंड मोठा खर्च होतो. परंतु हे सगळं माहीत असतानाही जे प्रशासनातले जे परिवहन अधिकारी आहेत ते मात्र काही जुमानाला तयार नाही. आता माझं तर या या निमित्ताने माननीय गडकरी साहेबांना एक नम्र सूचना आहे की आपण एक असं खातं निर्माण करावं की ज्या खात्यामुळे ज्या खात्याचा याच्यावर मॉनिटरिंग असेल की क्षमतेपेक्षा जास्त भार वाहून नेणाऱ्या वाहनांवर आणि त्या सगळ्या संबंधित घटकांवर एफ आय आर होते की नाही हे त्याच खात्याने पाहावं आणि त्याने चोखपणे प्रामाणिकपणे ते काम बजवावे. कारण परिवहन अधिकारी असो, परिवहन आयुक्त असो, हे एकी थाली के चट्टे बट्टे असल्याप्रमाणे त्याची कोणतीही दखल घेत नाही, शासनाच्या आदेशाची दखल घेत नाही. अहो इतकंच नाही, उच्च न्यायालयाने जे दिलेले आदेश आहेत त्याची देखील ते दखल घेत नाही, त्याला देखील पायदळी तुडवता केवळ स्वतःचं तुंबडी भरण्यासाठी. तर मला तर वाटतं की वारंवार याच्यापुढे अशी मानहानीची वेळ येऊ देण्यापेक्षा या वाहनांवर कायदेशीर कारवाई होणे, जसे त्यांच्यावर एफ आय आर दाखल होणे, या बाबतीत तर कटाक्षाने एखाद्या संस्थेने किंवा गडकरी साहेबांच्याच खात्याअंतर्गत एखादं युनिट तयार करून त्यांनी जर त्याच्यावर लक्ष ठेवलं तर आणि तरच थोडाफार याच्यावर फरक पडू शकतो. अन्यथा भ्रष्ट अधिकारी जे आहेत प्रशासनातले ते तुम्हाला वारंवार नाही, अगदी रोजच मान खाली घालायची वेळ आणतील गडकरी साहेब. असं ह्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या साक्षीने मला माननीय नितीनजी गडकरी या सरांना सांगणं आहे.
आता या संबंधाने हा जो मी व्हिडिओ केला आहे हा कसा वाटला याची कृपया आपण याच्यावर प्रतिक्रिया द्या, काही सूचना असतील सूचना द्या आणि जो शक्य असेल तर हा माझा व्हिडिओ सन्माननीय माननीय नि नितीनजी गडकरी यांच्यापर्यंत पोचवा, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.